नमस्कार, सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत जी अंतिम रिस्पॉन्स शीट आहे ती उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाली असून या वेबसाईटवरती यायचं आहे आणि I D, password आणि कॅप्चा टाईप करून लॉग इन आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर तुमचे प्रोफाईलचं पेज या ठिकाणी पाहायला मिळेल, ॲप्लिकेशन डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल आणि पॉपअप विंडो यापूर्वी येईल ती क्लोज करायची आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन टॅब या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली I icon, डोळ्यासारखा आयकॉन येथे आल्याचं पाहायला मिळेल, त्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण तुमचा फॉर्म ओपन होईल. पॉपअप विंडो क्लोज करून तुम्हाला इथे कॅन्डिडेट रिस्पॉन्स आणि ऑब्जेक्शन फॉर्म अशा प्रकारे माहिती पाहायला मिळेल. तर कॅन्डिडेट रिस्पॉन्स या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे डाउनलोड करण्यासाठीची क्लिक here येथे ब्लू आयकॉन पाहायला मिळेल. तर या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट आपोआप मोबाईलमध्ये आणि पी सीमध्ये डाउनलोड होईल आणि तु-, त्यानंतर तुम्हाला, अ, येथे फायनल रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाल्याची पाहायला मिळेल. तर संपूर्ण फायनल रिस्पॉन्स शीट पाहून घ्यायची आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.